जय महाराष्ट्र. मी मुस्तफा पठाण. आपण पाहता MBP माझा, आवाज बालाघाटाचा.
भगीरथ बियाणी की भी सखोल चौकसी होना चाहिए. उसका मर्डर कैसे हुआ, उसका मर्डर कैसे हुआ, उसमें धनंजय मुंडे का नार्को टेस्ट होना चाहिए, उसमें वाल्मिक कराड का नार्को टेस्ट होना चाहिए.
जय महाराष्ट्र. मी मुस्तफा पठाण. आपण पाहताय MBP माझा, आवाज बालाघाटाचा. संतोष देशमुख या मसाजोग येथील सरपंचाचा अपहरण करून खून करण्यात आला आणि बीड जिल्ह्यातच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रात खळबळ उडाली. पोलिसांची संशयास्पद कामगिरी तर बीड जिल्ह्यातील एक एक प्रकरणाचे खुलासे होऊ लागले. अनेक जुने प्रकरण आता उजेडात येताना दिसत आहेत. त्यातली त्यात नेहमीच आमदार व बीडचे माजी पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या पत्नी सौभाग्यवती Karuna Dhananjay Munde यांचा नेहमीच गौप्यस्फोट असतो. बरेच गाडलेले मुडदे उकरण्यात सौभाग्यवती Karuna Dhananjay Munde यांचा नेहमीच हात असतो. परंतु आज संतोष देशमुख सरपंचाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी तब्येत बरी नसतानाही धनंजय मुंडे यांच्या पत्नी, ज्या पत्नी असल्याची कबुली स्वतः आमदार व माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी कबुलीही दिली होती, त्यांनी स्वर्गीय मनसेचे माजी जिल्हाध्यक्ष तथा भाजपाचे कार्यकर्ते भगीरथ बियाणी यांच्या मृत्यूची सखोल चौकशी होऊन वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांची नार्को टेस्ट व्हावी अशी आपल्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून मागणी केली आहे. पहा संपूर्ण व्हिडिओ आणि त्यांनी काय काय खुलासे केले ते. आता हे सत्य आहे की आरोप हे आम्ही ठरवू शकत नाही, परंतु सौभाग्यवती Karuna Dhananjay Munde यांचा व्हिडिओ आहे हे नक्की.
खंडणीची मागणी केली आणि त्यांचं अपहरण केला. आणि असे एक नाही आहे, संतोष देशमुख सारखे लोक एक नाही आहे, असे काही लोकांच्या सोबत होत आहे बीडमध्ये, परलीमध्ये इनफॅक्ट. पण आज कोणी आवाज उचलत नाही. येतो आपल्यासमोर आला. आज 3 महिने अगोदर पण एक सरपंचाची असाच मर्डर झाला होता, ते वंजारी समाजाचा होता. आणि याच्या अगोदर पण एक मुंडे आडनाव होता त्यांच्या पण खून झाला होता. त्यांचे ते गुत्तेदार होते. माझे फेसबुकवरती आहे सगळं. पण हे सगळे जे चालले बीडमध्ये, जे प्रकार चालू आहे, त्याच्या पाठीमागे कोण आहे मास्टर माइंड, ते शोध करावं लागेल आपल्याला. आणि कोणता व्यक्तीचा हातबल आहे तो सगळ्यांना माहित आहे की हे जे सगळे करणारा आहे ते वाल्मिक कराड नावाचा व्यक्ती आहे आणि त्यांचा बॉस कोण आहे तर धनंजय मुंडे आहे. आणि हे मिळून आणि आज हे मस्ती कसाची मस्ती आहे, ते राजकीय मस्ती आहे. राजकीय मस्ती, पॉवरचा गैरवापर. आणि सगळ्यांना माहित आहे आज जसे <coughs> संतोष भाऊची अवस्था केली, असंच 5 सितंबरला मला जेलमध्ये टाकलं गेला होता आणि पोलीस लोकांनी माझ्यासोबत मारहाण पण केली होती. इतके घाणेरडे हे लोक आहे. आणि जरी हे लोकांना संपवला नाही तो ये लक्षात ठेवा, बीडचे लोक संपवणार. आणि असंच आज संतोष देशमुख आहे, अगोदर कोणता व्यक्ती होता, कोण सरपंच होता, 3 महिने अगोदरची गोष्ट आहे. आणि याच्या पुढे मुंडे होता आणि खूप लोक होते. आणि याच्यामध्ये समाजाची गोष्ट नाहीये, हे लोकांनी समाजाचे लोकांवर बबन गित्ते, शिवराज बांगर, दादासाहेब मुंडे, गीता मुंडे, प्रकाश मुंडे, खुद स्वयं Karuna Dhananjay Munde असे लोकांना सत्ताचा गैरवापर करून जेलमध्ये टाकला. पुलिस वालों से मार तक पिटवाई है इन लोगों ने. इसलिए मैं यही बोलती हूं कि ऐसे लोग जिन्होंने संतोष देशमुख सरपंच जो होते, जिनने उनसे खंडनी मांगी और उनका मर्डर कर दिया, खून कर दिया थोड़े से पैसों के लिए, और इतनी निर्घृण हत्या की है उस बंदे की, ऐसे लोगों को बख्शना नहीं चाहिए. ऐसे लोगों को भीड़ जब तक बंद कर दो जब तक इन लोगों को अटक नहीं होती है. जो ये है, मैं एकनाथ शिंदे साहब से, देवेंद्र फडणवीस जी से हाथ जोड़ के विनती करती हूँ, इसकी यहाँ तक कि इसकी ही क्यों, जो अभी थोड़े दिन पहले एक बीजेपी के वो नेता थे, उनका नाम क्या था, क्या नाम था उनका, भगीरथ बियाणी. भगीरथ बिहानी की भी सखोल चौकसी होना चाहिए. उसका मर्डर कैसे हुआ, भगीरथ बियानी का कैसे हुआ, उसमें धनंजय मुंडे का नार्को टेस्ट होना चाहिए, उसमें वाल्मिक कराड़ का नार्को टेस्ट होना चाहिए, तब जाके मालूम पड़ेगा बीड़ में चल क्या रहा है. नहीं तो ऐसे कुछ नहीं होने वाला.